आणि प्रेक्षकांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर. तर पाहूया आपण आजचा एपिसोड. जानकी आईकडे आई आई करत येत असते आणि आई मात्र तोंड तिकडे करून बसतात. आईला जानकी म्हणते, आई प्लीज असं करू नका ना, माझ्याकडे पहा ना, माझ्यापासून नजर नका ना फिरवू तुम्ही. खरंच मी सांगते, मी त्या मानस केंद्रामध्ये फोन केला नाही, मी त्या लोकांना बोलवलं नाही. आणि मग आई म्हणतात, तू बोलवलं नाही तर मग त्या लोकांनी तुझं नाव का घेतलं? आणि जानकी म्हणते, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? मी खरंच काही नाही केलंय. मी कसं पटवून देऊ? आई म्हणतात, नको पटवून देऊस, नको समजूत घालू तू माझी, माझ्याशी बोलूही नकोस. काय आहे ना, माझा नवरा माझ्यासोबत नाही आहे ना, म्हणून तुम्ही सगळे लोक मला वाटेल तसे वागताय, माझ्याशी वाटेल तसे करताय. जानकी म्हणते, आई मला कळतंय तुम्ही माझ्यावर रागावलाय, तुम्ही माझ्यावर रागवा ना, पण असा विचार करू नका, हे सगळं ना ती ऐश्वर्या करते आणि आई तिच्यामुळेच हे आपल्या घरामध्ये एवढं सगळं होतंय आणि ही मुद्दाम करते, तुम्हाला त्रास व्हावा म्हणून करते, तुम्हाला माझ्या विरोधात भडकवते. मी याआधीही तुम्हाला गमावलंय, मी तुम्हाला परत गमवू शकत नाही आई, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आणि आई म्हणते, मला ना कळेनासच झालंय मी कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर नाही. आहे ना माझा तुझ्यावर विश्वास, पण त्यालाही काही मर्यादा आहे की नाही? तू म्हणालीस ना नाना जिवंत आहेत, मी ठेवला विश्वास. तू म्हणालीस धागा नानाच्या हातातला आहे, मी ठेवला विश्वास. तू आता हे सांगतेयस की मी मानस उपचार केंद्रामध्ये फोन केला नाही, आताही मी तुझ्यावर विश्वास ठेवते, पण जर का आता जर हा विश्वास तुटला ना तर मात्र मी कायमचं संपेल. आणि जानकी म्हणते, नाही आई, काही काय बोलताय तुम्ही? आई म्हणतात, विश्वास ही खूप मोलाची गोष्ट आहे. एखाद्याचा विश्वास कमवायचा असेल ना तर सगळं आयुष्य खर्ची घालायला लागतं. जो फसवणूक करतो ना त्याला त्याचं काहीच पडत नाही, त्याला काही फरक पडत नाही, त्याचा विश्वास गमावला काय आणि कमावला काय. पण ज्याने गमावलाय ना त्याचा मात्र जीव तिळतिळ तुटत असतो. माझं तुला एवढंच सांगणं आहे की तू माझा विश्वास तोडू नकोस. जानकी म्हणते, नाही आई, मी मरेल पण तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही. मी तुम्हाला दिलेला एक एक शब्द खरा करून दाखवेल, त्याशिवाय मी तुम्हाला तोंडही दाखवणार नाही. आणि जानकी उठून जायला निघते. तोच आई तिला म्हणतात, जानकी असं नकोस बोलू, पण तुला वाटत असेल की मी तुझ्यावर विश्वास कायम ठेवावा तर नानांना या घरात परत घेऊन ये जा. आणि जानकी म्हणते, हो आई, मी नानांना लवकरात लवकर शोधून आणेन, हा माझा शब्द आहे आणि तुम्ही माझ्या या शब्दावर विश्वास ठेवा. आणि इकडे सौमित्रची गाडी रस्त्यावरून जात असते. पोलीस त्याच्या गाडीचा पाठलाग करत असतात आणि पोलीस त्याच्या गाडीला आडवं येतात आणि ते दोघेही गाडी थांबवतात आणि सौमित्र म्हणतो, काय झालं? आणि पोलीस म्हणतात, बाहेर या आणि तुम्ही दोघेही या. सौमित्र म्हणतो, मी गाडीत एकटाच आहे. आणि पोलीस शिंदेला गाडी चेक करायला सांगतात. शिंदे म्हणतात, गाडीच्या डिक्कीत कोणच नाही आहे. सौमित्र म्हणतो, बघितलं का साहेब, गाडीत मी एकटाच आहे, दुसरं कोणीच नाही आहे. आणि बाय the way आपण कोण? आणि नाही म्हणजे दादाची केस दुसरे इन्स्पेक्टर सांभाळत होते ना ते. पोलीस म्हणतात, हो माहिती आहे मला, त्यांची बदली झाली आहे, त्यामुळे ऋषिकेश रणदिवे यांची केस माझ्याकडे हँडओव्हर केली आहे. आणि हे सगळं ऋषिकेश जवळच्या एका झाडामागून सगळं ऐकत असतो आणि तो पोलीस म्हणतो, काय झालं? ही केस मी घेतली म्हणून टेन्शन आलंय का? आलंच पाहिजे, कारण हा नितीन पवार खूप स्ट्रिक्ट आहे. जो गुन्हेगार आहे त्याला तर सोडतच नाही, पण जो त्यांची मदत करतो त्याला सुद्धा सोडत नाही. आणि तुमचा भाऊ नक्कीच घरी आहे ना? सौमित्र म्हणतो, हो घरीच आहे, पण तुम्ही असं का विचारताय? पोलीस म्हणतो, असंच माझ्या मनाला वाटलं की तुम्ही दोघं भाऊ मिळून काहीतरी करताय. म्हटलं माझं मन खरं सांगतंय की खोटं सांगतंय बघून यावं, म्हणून मी शिंदेना घेऊन सुसाट निघालो. बाकी तुम्ही इतक्या सुसाट कुठे निघालात? सौमित्र म्हणतो, काही नाही, पुढे चाललो होतो. पोलीस म्हणतो, अच्छा, पण इथून पुढे गेलं की पार्टी ऑफिस आहे सयाजीरावांचं. नाही म्हटलं सांगावं तुम्हाला. सौमित्र म्हणतो, माहिती आहे मला, मी त्याच्याही पुढे चाललो होतो. पोलीस म्हणतात, इतकंही पुढे जाऊ नका की तुम्हाला त्रास होईल. तुमचा भाऊ बेलवर सुटलाय. उद्या जर केस विरोधात गेली ना तर खूप त्रास होईल तुम्हाला. वकील आहात ना तुम्ही, जरा समजावा त्यांना. आणि पोलीस शिंदेकडून पेपर घेऊन सौमित्रला देतात आणि म्हणतात, उद्या तुमच्या भावाची पेशी आहे. आम्ही तर कस्टडी मागणारच आहोत. आता तुमच्या भावाला वाचवायचं कसं ते तुम्ही बघा. पोलीस तिथून निघून जातात आणि सौमित्र मनात बोलतो, बरं झालं ऋषिकेश दादा गाडीतून उतरला. आणि तिथे ऋषिकेश येतो आणि सौमित्र म्हणतो, झालं तुझ्या मनासारखं की जायचंय आपण पार्टी ऑफिसला? ऋषिकेश म्हणतो, अरे तू चिडतोयस का? पोलिसांनी नाही बघितलंय अरे मला, यायच्या आत मी उतरलो होतो. सौमित्र म्हणतो, असं तुला वाटतंय दादा. अरे दादा तो पोलीस नवीन आहे, आता तो जाऊन ना तुझ्या अख्ख्या केसची फाईल बघणार आणि त्याच्या बोलण्यावरनं तर असं वाटतं की तो खूप स्ट्रिक्ट आहे. आता त्याचं सगळं लक्ष तुझ्यावर असणार आहे. हे बघ आता हे सगळं बास झालं, मी गाडी फिरवतोय, आपण घरी जाऊया चल. आणि ऋषिकेश म्हणतो, सौमित्र अरे ऐक ना. सौमित्र म्हणतो, मला काही एक ऐकायचं नाहीये. सौमित्र म्हणतो, अरे दादा हे पेपर बघ, उद्या ना कोर्टात तुझी पेशी आहे. तो पोलीस सांगून गेला की तुझी कस्टडी मागणार आहे आणि तसंही झालं ना तर मी काही एक करू शकणार नाही. म्हणून सांगतोय नेहमी लॉयरचं आणि डॉक्टरचं ऐकायचं, कारण ते आपल्या भल्याचं सांगत असतात. दादा उद्या असं काही जर झालं ना वहिनी आणि आईला खूप त्रास होईल. दादा प्लीज बस झालं आता, चल घरी. आणि ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे जाऊयात आपण घरी. आणि ते दोघं तिथून जातात. इकडे ऐश्वर्या शरूला बोलते, बघितलं का शरूताई तुम्ही, या सगळ्यांचा खापर माझ्यावरच फोडलं जातंय. जेव्हापासून मी या घरात आली आहे ना, जानकी सतत माझ्या मागे लागलेली आहे. सारखं मलाच खोटं ठरवत असते, जणू मी या घरची विलन आहे. यात माझी काय चूक आहे सांगा बरं. आणि सारंग पुढे येतो आणि म्हणतो, मी सांगतो तुम्हाला ऐश्वर्या, तुमची ही चूक आहे की तुम्ही जानकी वहिन्यापेक्षा हुशार आहात प्रत्येक बाबतीत. आणि शरूला म्हणतो, बघ ताई, या घरामध्ये तू नसताना काय काय कारस्थानं होत असतात. मला तर ना कधी कधी असं वाटतंय की आम्हा दोघांना ना पोत्यामध्ये भरून त्या मांजरीला नाही का घराबाहेर लांब नेऊन फेकतात, तसं हे आम्हाला सोडून येतील का काय की. पण माझं नशीब चांगलं आहे की मला ऐश्वर्यासारखी हुशार आणि तडफदार बायको मिळाली आहे. त्या की नाही.
मला वेळोवेळी सावध करत असतात. मी की नाही आता त्या वहिनीच्या खोट्या स्टोऱ्यावर विश्वास ठेवत नाहीये. आणि बरं का शरूताई, जेव्हापासून मला कळालंय ना की ऋषिकेश दादा गुन्हेगार आहेत तेव्हापासून ना मी त्यांच्यापासून बोलणंच बंद केलंय. आणि सौमित्र भाऊजीचं काय, ते जेव्हा घरी येतील ना तेव्हा माझ्या अंगावरच येतील, बघा तुम्ही, मलाच ओरडणार आहेत ते. आणि शरू म्हणते, असं कसं, मी आहे ना तुझ्या बाजूने, मी कशी बोलू देईल? येऊ दे आता ऋषिकेश दादाला, मी त्याला चांगला जाबच विचारणार आहे. आणि तेवढ्यामध्ये ऋषिकेश येतो. कसला जाब विचारणार आहेस आणि कशासाठी? आणि शरू म्हणते, या या, काल मला एवढ्या तू विश्वासाच्या गोळ्या देत होतास ना, आणि काय रे बघ तुझी बायको प्लॅनवर प्लॅन करत चालली आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, मला बोल काय बोलायचं ते, जानकीला मध्ये आणू नकोस. आणि शरू म्हणते, का? सौमित्र विचारतो, जरा नीट सांग काय झालंय म्हणजे आम्हाला कळेल. आणि ती शरू म्हणते, विचारते काय, जर समज तुझ्या आईला कोणी मानस केंद्रामध्ये जर पाठवत असेल तर तुम्ही काय कराल? आणि ऋषिकेश म्हणतो आणि खूप जोरात रागामध्ये बोलतो, थोबाड फोडेल मी त्याचं. आणि शरू म्हणते, जा मग आणि फोड तुझ्या बायकोचं थोबाड. ऋषिकेश म्हणतो, काय? आणि शरू म्हणते, हो. आणि सकाळी झालेला प्रकार ती सांगत असते. तुझ्या नंबरवरून जानकी रणदिवे यांनी फोन केला होता असं ती माणसं सांगत होते. आणि ऋषिकेश म्हणतो, खोटं हे सगळं. आणि शरू म्हणते, बरोबर आहे, आता तू तिचीच बाजू घेणार. आणि वरून जानकी हे सगळं पाहत असते. आणि शरू म्हणते, तू मला काल विचारलं होतंस ना शर्वरी तुझा माझ्यावर विश्वास आहे का, तर कालचं उत्तर मी तुला आता देते. आणि ती म्हणते, माझा तुमच्या दोघांवरही अजिबात विश्वास नाही आहे. आणि हे जे घरात सगळं घडतंय ना हे फक्त आणि फक्त तुझ्या बायकोमुळे घडतंय. तेव्हासुद्धा आई तुला आणि ओवीला नाही तर तिला घराबाहेर काढत होती, कारण ती कामच तसं करते. आणि सौमित्र म्हणतो, हे सगळं तुझ्या डोक्यात हे ऐश्वर्याने भरवलं असणार आहे. शरू म्हणते, दादा बस, ऐश्वर्याची ह्याच्यामध्ये काहीही चूक नाही आहे. तुला जर हे सगळं खरं करायचं आहे ना तर तू नानाला घेऊन ये माझ्यासमोर, तेव्हाच मी विश्वास ठेवेल. आणि तुझ्या बायकोने जे केलं नाही आहे ना ते पण सिद्ध करावं लागेल तुला. आणि इकडे आउट हाऊसमध्ये नानाच्या तोंडावरची आणि डोळ्यावरची पट्टी संपत काढतो आणि म्हणतो, काय रे म्हाताऱ्या, जोर का झटका है धीरे से लगा, लगा का झटका? आणि नाना म्हणतात, आमचं आउट हाऊस. आणि तो संपत म्हणतो, अगदी बरोबर ओळखलंस तू, हे ना तुमचंच आउट हाऊस आहे, आशीर्वाद बंगल्याचं आउट हाऊस. काय कमाल आहे ना राव, हा म्हातारा इथं पडू नये. आणि तिकडे तो ऋषिकेश सगळं गावभर शोधतोय. इथे मात्र तो कधीच येऊ शकणार नाही. ते म्हणतात ना, बगल में छुरा गाव में ढिंडोरा. आणि ऋषिकेश सगळीकडे शोधत फिरतोय त्याला. आणि नाना ऋषी ऋषी म्हणत असतात. आणि एक साथीदार म्हणतो, अरे दादा पण या म्हाताऱ्याला किती दिवस असं लक्ष द्यायला लागणार आहे आपणाला? आणि संपत म्हणतो, फार दिवस नाही रे, एकदा का ऋषिकेश त्याच्या खुन्याच्या आरोपामध्ये त्यांना जेल झाली ना की झालं मग आपलं काम फते. आणि नाना म्हणतात, ऋषी ऋषी. आणि साथीदार म्हणतो, या म्हाताऱ्याचं काय करायचं आहे आता? संपत म्हणतो, करायचं काय ते बघतील आपले बॉस. आणि नाना म्हणतात, बॉस? कोण आहे तुमचा बॉस? आणि संपत म्हणतो, कळेल हं सगळं हळूहळू कळेल. आणि नानासाहेब आणि परत नानाच्या तोंडावर पट्टी बांधून इकडे ठेवतात. आणि इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, आपण इकडे यायलाच नाही पाहिजे होतं. ह्या लोकांचा आपल्यावर काडी इतकाही विश्वास नाहीये. आपण उगाचच या घरामध्ये आलोय आपण. जानकी म्हणते, तुम्ही असं का बोलताय? ऋषिकेश म्हणतो, मग असं नाही तर कसं बोलू? या घरात मी आलोय तुझ्यासाठी, तुझं मन जपावं म्हणून, तुझा तुला मान मिळावा म्हणून. पण आलोय तेव्हापासून आपल्या वाट्याला फक्त आणि फक्त त्रासच आलाय. जानकी, तुला म्हणत होतो मी, या घरात परत यायला नको होतं आपण. इथं आलो नसतो तर हे सगळ्या भानगडीच झाल्या नसत्या. हे घर आपलं राहिलं नाहीये जानकी. आणि जानकी म्हणते, हे घर आपलंच आहे आणि आपलं होतं आणि आपलंच राहील. आणि तुम्हाला का असं वाटतंय की आपण इथे आलो नसतं तर हे सगळं झालंच नसतं? एकदा का आपले नाना सापडले ना, बघा मग सगळं सुरळीत होईल. आणि ऋषिकेश म्हणतो, कसं होईल सांग ना. आज दिवसभर सगळी मुळशी धुंडाळून काढली आम्ही. सयाजीरावचं प्रत्येक दुकान, प्रत्येक गोडाऊन, आम्हाला काहीसुद्धा सापडलेलं नाही आहे. आणखी जानकी विचारते, मग काहीतरी नजरेत आलं असेल ना? आणि ऋषिकेश म्हणतो, हो, आम्ही आलो ना पोलिसांच्या नजरेमध्ये आणि हे दिलंय त्यांनी. आणि ते पेपर जानकीला दाखवतो आणि म्हणतो, माझ्या अटकेचं तिकीट आहे. हे ऐकण्यात आलंय की सयाजीरावांना खूप नावाजलेला वकील अपॉइंट केलाय. आणि जानकी विचारते, कोण आहे तो वकील? ऋषिकेश म्हणतो, माहीत नाही, पण असं कळलंय की आजपर्यंत तो वकील एकही केस हारला नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कोर्टाच्या आवारामध्ये एक गाडी येते. त्यातून एक वकील बाहेर येतो. सगळे वकील त्याच्या मागे पुढे असतात आणि खूप जण म्हणतात की अरे बापरे, एवढे मोठे वकील आपल्या गावामध्ये, आणि त्यांचे पाया वगैरे पडतात. आणि तो वकील म्हणतो, पाया पडायची काही गरज नाही आहे, मी देव नाही आहे पाया पडायला. आणि त्यातलाच एक शिकाऊ वकील म्हणतो, आपण वकिली शिकणाऱ्यासाठी देवच आहात. त्या आशुतोष निंबाळकरकडे एवढी ताकद आहे की तो कुठलीही केस कसलीही दिशा बदलू शकतो. आणि एक वकील विचारतो, सर, मुंबईहून मुळशीत आपण आलात, कोणाची केस लढणार आहात? आणि तिकडून सयाजीचा आवाज येतो, आमची. आणि तो निंबाळकर म्हणतो, साहेब. आणि दोघांची गळाभेट होते. आणि सयाजी म्हणतो, तुम्हाला फोन केला आणि तुम्ही मुंबईवरून सुसाट रवाना. निंबाळकर म्हणतो, म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला स्पीड किती आवडतो. ह्या केसचा पण असंच आहे, स्पीडमध्ये संपवायचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला स्पीड किती आवडते, तर तुम्ही आता काळजी करू नका, तुम्ही निश्चिंत राहा. आणि सयाजी म्हणतो, तुम्ही म्हणालात ना, आता माझी काळजीच मिटली. आणि निंबाळकर म्हणतो, आता काळजी करायची, घाबरायचं ना तर त्या लोकांनी, समोरच्या वकिलाने, आणि घाम फुटायला पाहिजे तर त्या पिंजऱ्यातल्या गुन्हेगाराला. आणि सयाजी म्हणतो, निंबाळकर साहेब, तो गुन्हेगार अति आगाऊ आहे बरं का. आणि निंबाळकर म्हणतो, अतिची माती करायचंच काम आहे माझं. आणि दोघंही हसतात आणि कोर्टात जातात. निंबाळकर म्हणतो, तो तुमचा गुन्हेगार आहे का, अजिबात वाचणार नाहीये. त्याला माहिती नाहीये की त्याचे पंख छाटायला मुंबईतून कोण आलंय. आता तो कितीही फडफडला ना तरीही.
त्याला त्या पिंजऱ्यातून कोणीही बाहेर काढू शकणार नाही. आणि त्याने देवासमोर हात जरी जोडले ना तर देवसुद्धा म्हणेल, बाबा माफ कर मला, आशुतोष निंबाळकर, मी काही करू शकत नाही. आणि दोघंही हसतात. आणि देवाजवळ ऋषिकेश जानकी हात जोडून बसलेले असतात. देवाला म्हणतात, देवा तुला तर सगळंच माहिती आहे, तुला सांगायची काही गरज नाही, तू सगळंच जाणतोस रे, मला माहिती आहे माझा नवरा सच्चा आहे. आजपर्यंत जसा आमच्या पाठीशी आहेस ना तसाच इथून पुढेही कायमचा राहा. आमची साथ सोडू नकोस. आमच्या घरावर जे संकट आले ते दूर लोटून लाव. देवा माझ्या ऋषिकेशला या संकटातून बाहेर काढ. आणि ते दोघंजण तिथून जायला निघतात तर समोर आई असते आणि ऋषिकेश आईच्या पाया पडतो आणि म्हणतो, आई तू माझ्याशी नजर मिळवत नाहीयेस कारण तुझ्या नजरेत मी नानांचा खुनी आहे. खरं नाहीये ग, हे खोटं आहे. आणि आई एकदा तू माझ्या ऋषिकेशच्या डोळ्यात बघ ना आणि सांग बरं तुला काय दिसतं, एका मुलाची तळमळ की एका खुन्याचा तोडगेपणा? आपल्यातला अवघडलेला कायमचा पणा हा मिटवून टाकूया ना आई. गैरसमज झालाय मुलाच्या आणि आईच्या नात्यातला, तो गैरसमज दूर करूया. आज त्यासाठी मी कोर्टात चाललोय. आज कोर्टात माझी पेशी आहे. मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिला ना मला बळ येतं आई. माझ्या पाठीशी तू अशीच उभी राहा आणि तुझा आशीर्वाद दे. या खोट्या आरोपातून सुटेल आणि नाना परत मी घेऊन येईल. मला आशीर्वाद दे आई. आणि दोघंही आईच्या पाया पडतात. आई म्हणते, ऋषिकेश मी आज तुझ्यावर विश्वास ठेवतेय, पण तो शेवटचा. जर का तुला वाटत असेल ना मी तुझ्यावर कायम विश्वास ठेवावा तर काय वाटेल ते कर, पण नानांना या घरात परत घेऊन ये. आणि आई रडते आणि रडत रडतच बोलते, मी त्यांना एकदा माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना मग तू म्हणशील ते मी मानायला तयार आहे. येशील ना घेऊन? आणि जानकी म्हणते, आई मी तुम्हाला शब्द देते, आम्ही नानांना तुमच्या समोर घेऊन येऊ, तेही लवकरात लवकर. सगळे गैरसमज मिटवू, पुन्हा आपलं घर आधीसारखं करू. काळजी करू नका तुम्ही, ठीक होईल सगळं. आणि ऋषिकेश म्हणतो, हो आई, आज फक्त बोलून नाही तर सिद्ध करून दाखवू आम्ही. तुझी काळजी घे, येतो आम्ही. आणि इकडे सौमित्र त्याच्या रूममध्ये कावराबावरा झालेला असतो, शोधाशोध करत असतो आणि अवंतिकाला हाका मारत असतो. आणि सौमित्र म्हणतो, माझी लाल कलरची फाईल पाहिलीस का तू? आणि ती त्याला फाईल आणून देते. आणि परत तो शोधाशोध करत असतो आणि म्हणते, आता काय शोधतोयस? तर म्हणतो, माझे घड्याळ. अवंतिका त्याचा हात धरते आणि म्हणते, हे काय सोमी, घड्याळ तुझ्या हातातच आहे ना? आणि तो सॉरी म्हणतो आणि परत त्याची शोधाशोध चालू असते. अवंतिका विचारते, आता काय झालं, आता काय शोधतोयस? तर म्हणतो, माझा फोन. अवंतिका म्हणते, तू आताच तर खिशात ठेवलास ना? आणि म्हणतो, हो खिशात आहे फोन. हां. आणि अवंतिका विचारते, स्वामी काय झाले, तू नर्वस का आहेस? आणि तो म्हणतो, काही नाही ग, कोर्टामध्ये जरा दादाची केस आहे ना त्यामुळे. आणि अवंतिका म्हणते, तू काय कोर्टामध्ये पहिल्यांदा जात आहेस का? आणि सौमित्र म्हणतो, अगं पण आपल्या माणसाची केस मी पहिल्यांदा लढतोय ना, त्याचंच टेन्शन आले. आणि तो म्हणतो की केस लढणारा वकील आणि सर्जरी करणारा डॉक्टर दोघांची अवस्था सारखीच असते. दोघांचेही हात थरथरत असतात, दोघांचाही जीव वर खाली होत असतो.
आणि कसं आहे, माणसाचं भविष्य ना, त्यांच्या माणसाचं भविष्य त्यांच्या हातामध्ये असतं ना, म्हणून भीती वाटते गं. आणि जर मी केस हारलो तर दादा जेलमध्ये अडकून जाईल, त्यामुळे मला टेन्शन आले, दुसरं काही नाही. आणि अवंतिका म्हणते, असं काही होणार नाही सौमी, मी ओळखते ना तुला, तू फेल होऊ शकत नाही. अरे नवरा म्हणून तू 19-20 असशील रे, पण एक लॉयर म्हणून ना बेस्ट आहेत, सिम्पली the best. आणि हे तुलाही माहीत आहे सौमी, तू घरात वेगळा आणि कोर्टामध्ये वेगळा असतोस, त्यामुळे फेल व्हायचा प्रश्न येतच नाही. आता राहिला प्रश्न ऋषिकेश दादाचा, तर ते निर्दोष आहेत, ते सुटतीलच याचीही मला खात्री आहे. खरा गुन्हेगार समोर येईल आणि तो तू आणशील याचा मला विश्वास आहे. आणि सौमित्र मान हलवतो. त्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन बाजूला ठेवायचं आणि त्या लोकांना टेन्शन द्यायचं. आणि इकडे ऐश्वर्या तयार होत असते आणि म्हणते, चला आपल्याला जायचं आहे ना कोर्टामध्ये. आणि सारंग विचारात असतो आणि म्हणते, काय कसला विचार करताय? आणि सारंग म्हणतो, काही नाही, आज दादाची पेशी आहे ना, त्याचाच विचार करतोय. ऐश्वर्या म्हणते, त्याचा विचार तुम्ही कशाला करताय, कोर्ट आहे ना, कोर्ट विचारही करेल आणि निर्णयही घेईल, तुम्ही नाही करायचा. आणि ऐश्वर्या काय, सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय होईल तिकडे? आणि ऐश्वर्या म्हणते, काय होईल म्हणजे आज एक गुन्हेगाराला शिक्षा मिळेल, म्हणजे पहिल्याच दिवशी काही निकाल लागणार नाही, पण त्या ऋषिकेशला पोलीस कस्टडी मिळणार, मग पोलीस त्याच्या मुळशी पॅटर्न दाखवतील. आणि तो विचारतो, काय सांगताय, पोलीस खरंच असं करतील? ऐश्वर्या म्हणते, अर्थात. गुन्हेगाराने जर स्वतःहून गुन्हा कबूल केला तर एवढं काही करण्याची त्यांना गरज पडणार नाही, पण जर नाहीच केलं तर त्यांना ते करावंच लागेल, मग ते आपला मुळशी पॅटर्न थर्ड डिग्री दाखवतील. आणि सारंग म्हणतो, बापरे, मला वाटतं ऐश्वर्या, दादाला पोलीस कस्टडी नाही मिळाली आणि दादा सुटून आला तर? आता मात्र ऐश्वर्याला राग येतो आणि ती रागात म्हणते, तुमचं काय चाललंय, सकाळी सकाळीच काय बडबड करताय, नको ती काही होणार नाही, कळलं का? आणि त्या ऋषिकेशने ना नानाचा खून केला, त्यामुळे त्याला शिक्षा मिळणार आणि नाना जिवंत आहे. ही नॉनसेन्स बडबड निदान तुम्ही तरी नका करू. आणि चला आता म्हणते, उशीर झालाय आपल्याला. आणि ते दोघं जण तिकडे जातात. आणि इकडे कोर्टामध्ये निंबाळकर सयाजीला म्हणतात, काळजी करू नका. सयाजीराव म्हणतो, तुम्ही असल्यावर मी कशाला काळजी करेल. आणि सारंग आणि ऐश्वर्या तिकडे येतात. सयाजीराव त्या निंबाळकरची ओळख करून देतात आणि तिकडं सौमित्र, अवंतिका आणि जानकी पण येतात. आणि अवंतिका म्हणते, हेच आहेत का ते वकील? आणि सौमित्र म्हणतो, मी पाहतो. आणि ते तिकडं कोणाशी तरी तोंड करून बोलायलेले असतात. ते एक्सक्यूज म्हणतात आणि ते सौमित्र बघतो त्यांना आणि म्हणतो, आशुतोष निंबाळकर. आणि आशुतोष निंबाळकर म्हणतो, the Ashutosh Nimbalkar. Avantika म्हणते, ओ नो, हे इथं काय करतायत? आणि जानकी म्हणते, काय झालं, मोठे वकील आहेत का? अवंतिका म्हणते, वहिनी फक्त मोठे वकील नाही, ते इंडियातले वन ऑफ the best वकील आहेत. वहिनी, जेव्हा आम्ही लॉचा अभ्यास करायचो ना तेव्हा सगळे स्टुडंट म्हणायचे, निंबाळकर ज्या केसवर हात ठेवतील ना ती केस ते जिंकलीच. आतापर्यंत त्यांनी एकही केस हारली नाही. हे ऐकून जानकीला खूप टेन्शन येतं आणि अवंतिका म्हणते, आपण जर ही केस हारलो तर? आणि अवंतिका म्हणते, मला तर आता काहीच समजत नाहीये. मी तर सौमीला घरी मोटिवेशन दिले होते. आता मलाच ह्यांना बघून खूप धडकी सुटली. आता माहिती नाही काय होणार आहे. मला एक गोष्ट कळत नाही, एवढे मोठे वकील आपल्या गावामध्ये काय करतायत? आणि निंबाळकर सौमित्रला म्हणतो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना मी इथं कसा काय? तर सौमित्र निंबाळकर हातवारे करून म्हणतो आणि सौमित्र समजून जातो की हे त्यांचं नाव विचारतायत आणि सौमित्र त्याचं नाव सांगतो, सौमित्र रणदिवे. आणि निंबाळकर म्हणतात, मिस्टर सौमित्र रणदिवे. निंबाळकर म्हणतात, मिस्टर सौमित्र रणदिवे, सो सॉरी, माझ्यामुळे तुमच्या आशिलाला शिक्षा होणार आणि माझ्यामुळे तुमची केस पण तुम्ही हारणार आणि आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. निंबाळकर म्हणतो, माय लॉर्ड, एका पोराने आपल्या जन्मदात्या पित्याचा खून केलाय, म्हणून माझी कोर्टासमोर विनंती की ह्या ऋषिकेश रणदिवेला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. आणि सौमित्र म्हणतो, हा आरोप साफ खोटा आणि चुकीचा आहे माय लॉर्ड. आणि राहिला प्रश्न बॉडीचा, तर ती बॉडी नानाची नाहीच आहे, हे अजून सिद्ध झालेलं नाहीये, म्हणून मी त्या बॉडीची DNA टेस्टची मागणी करतोय. आणि निंबाळकर म्हणतात, DNA taste येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत ऋषिकेश रणदिवे यांना पोलीस कस्टडी मिळायला पाहिजे. आणि ऋषिकेशला हातकड्या घालून ते लोक घेऊन जातात. आणि अवंतिका म्हणते, DNA टेस्टचा रिझल्ट येईपर्यंत आपण काहीच करू शकत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या भागामध्ये.